यशस्वी होण्याचे तीन नियम. आपलं आयुष्य ही एक परीक्षा आहे, कधी सोपी तर कधी अवघड. या परीक्षेच्या दृष्टीने आपण तीन नियम बघू. नियम पहिला, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा जर स्वतःवर विश्वास असेल, जर मी एखादे काम करू शकतो हा तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल, हा विचार असेल, तर हा विचारच तुमच्या यशाची पहिली पायरी आहे. कितीही अपयश येऊ दे, कितीही वाईट परिस्थिती येऊ दे, तुमचा तुमच्यावरचा विश्वास हाच यशस्वी बनवतो तुम्हाला. नियम क्रमांक दुसरा, चुकांमधून शिका. आपण चुकतो, अडखळतो, कधी हरतो. आपण का चुकलो हे स्वतःला विचारा. आपली काय चूक झाली समजून घ्या आणि चुकांवर काम करा. विचार करा मित्रांनो, आपण जर चुकलोच नसतो तर किती यशस्वी झालो असतो. आज आपण यशाच्या शिखरावरती असतो. म्हणजेच आपल्याला मागे ओढण्याचे काम आपला समाज, आपले नातेवाईक, आपले दुश्मन, आपले वाईट चिंतणारे नसून पहिल्या क्रमांकावरती या चुका आहेत. म्हणून चुका सुधारा आणि यशस्वी व्हा. नियम क्रमांक तिसरा, तुमच्या स्पर्धकाला कधीच कमी समजू नका. हां, आणि तुम्हाला स्वतःलाही कधी कमी समजू नका. आपण काही वेळा एका वेगळ्याच दुनियेत जगतो की हे काम मी करू शकतो, हे काम मलाच जमणार, हे काम माझ्या एवढे कुणालाच जमणार नाही. काही वेळा तर आपण आपल्यालाच कमी समजतो. हे काम मला नाही जमणार, हे काम खूप अवघड आहे, हे काम मला जमेल का? या कामामध्ये तू प्रोफेशनल आहे, तो खूप एक्सपर्ट आहे, त्याचा सराव झालेला आहे, मी नवीन आहे, हे मला जमेल का? हा विचार तुम्हाला मागे ओढतो. म्हणून परिस्थिती जी आहे ती स्वीकारा, डोळे उघडा, नीट बघा आपण कुठे आहोत, आपल्यामध्ये काय उणीव आहे, काय कमी आहे, आपल्याला काय कराय हवं, आपल्या काय चुका आहेत, पण त्या सुधारायला हव्यात. हे बघा मित्रांनो, यश हे नक्कीच आपलं होतं.